नमस्कार, आज आपण name animation कसं करायचं याबाबत पाहूया. नावामध्ये चांगल्या प्रकारे आपण ॲनिमेशन करू शकतो पॉवर पॉईंटच्या मदतीने. पॉवर पॉईंटची ही स्लाईड ओपन केलेली आहे. याच्यामध्ये एक आपण शेप घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीने फिट्ट करून घेतलेला आहे. शेप फीलमध्ये गेल्यानंतर, ग्रॅडियंटमध्ये गेल्यानंतर अशा पद्धतीने सेट करायचा आहे त्याचा कलर. इन्सर्टमध्ये जाऊन टेक्स्ट बॉक्स घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण नाव टाकणार आहोत. मी नाव टाकलेलं आहे welcome. आता हा welcome हा शब्द आहे, त्याला आपण थोडंसं स्पेस दिलेला आहे, बोल्ड केलेला आहे आणि फॉन्ट वाढवलेला आहे. अलाईन त्यांची मिडल आणि सेंटर केलेली आहे, म्हणजे मध्यभागी आला तो आणि छान दिसतो आहे. अशा पद्धतीने शेप फॉर्मॅटमध्ये जाऊन मर्ज शेप्समध्ये सबट्रॅक्ट करायचं आहे. हा एक इमेज घेतलेली आहे, सेंड बॅकला बॅक केलेला आहे, म्हणजे त्या नावाच्या पाठीमागे गेलेली आहे. आता याच्यामध्ये अजून आपल्याला दुसरी इमेज घ्यायची आहे, त्यासाठी याला झूम आउट केलं, छोटं केलं, दुसरी इमेज घेतली, ती इन्सर्ट केली आणि ती जरा बाजूला आणली, सेंड बॅकवर्ड केलेली आहे आणि ती जरा बाजूला आणलेली आहे, जेणेकरून आपल्याला तिचं ॲनिमेशन व्हावं, ही अशी आतमध्ये यावी. आता या दोघांच्यामध्ये एक याला पण सेंड बॅक केलेलं आहे परत. आणि आता या दोघांच्यामध्ये आपल्याला एक दांडी पाहिजे, म्हणून मी हा आयत घेतला आणि तो इथं ड्रॉ केला आणि त्याची एक दांडी बनवली. ही दांडी आणि हे चित्र या दोघांचं एकत्र ॲनिमेशन येण्यासाठी ॲड ॲनिमेशनला जाऊन खाली गेल्यानंतर लाईन्समध्ये सिलेक्ट केलं आणि त्याला लेफ्टचा इफेक्ट दिलेला आहे अशा पद्धतीने. आता हे जे बाण आलेले आहेत ते त्याची टोकं आपल्याला जिथपर्यंत पाहिजे आहे तिथपर्यंत ओढून घ्यायचे आहेत. चित्राचं देखील तसंच करायचं आहे, ते बाण ओढून घ्यायचं आहे, जिथं आपल्याला चित्र पाहिजे तिथपर्यंत नेऊन ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आणि आपण प्रिव्ह्यू पाहिला तर अशा पद्धतीने दुसरं चित्र एका चित्रावर येतं, welcome या शब्दाच्या पाठीमागे आणि या पद्धतीने खूप छानसं ॲनिमेशन झालं. चित्र जरा अट्रॅक्टिव्ह घ्यावी, इथं मला घेता आली नाही, मात्र आपण ती वेगवेगळी कलर कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकता. आता सेव्ह कसं करायचं, त्याचा व्हिडिओ कसा बनवायचा ते पाहूया. सेव्ह ॲजमध्ये जायचं आहे, आपल्याला डेस्कटॉपमध्ये ठेवायचं आहे. त्याला मी नाव दिलेलं आहे, प्रेझेंटेशन 1 आहे, त्याच्याऐवजी name animation असं नाव दिलेलं आहे. आणि आता पुढे पाहूया तो सेव्ह कसा करायचा आहे. इथे गेल्यानंतर save as Windows media video याला क्लिक करायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. आता सेव्ह झालेला आहे डेस्कटॉपवर. हा इथे व्हिडिओ तयार झालेला आहे पॉवर पॉईंटचा. मी प्ले करत आहे, हे पहा या पद्धतीने. अशा पद्धतीने आपण सेव्ह कसं करायचं आणि ॲनिमेशन कसं करायचं हे पाहिले. धन्यवाद.